मुलीच्या जिद्दीचा विजय, महाराष्ट्र हायस्कूलचा संघ विभागीय बास्केटबॉल स्पर्धेसाठी पात्र. कोल्हापूर महानगरपालिका स्तरीय 17 वर्षाखालील मुलींच्या बास्केटबॉल स्पर्धेत महाराष्ट्र हायस्कूलच्या संघाने अटीतटीच्या सामन्यात अप्रतिम कौशल्य व चिकाटी दाखवत प्रथम क्रमांक पटकावला. या भव्य विजयामुळे संघाची निवड सातारा येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी करण्यात आली आहे. हा सामना अत्यंत चुरशीचा ठरला. प्रत्येक खेळाडूने आपल्या खेळातून झुंजार वृत्तीचे दर्शन घडवले. शेवटच्या काही क्षणापर्यंत रंगलेली ही लढत खेळाडूंनी संयम आणि अचूक धोरणाच्या जोरावर जिंकली. संघाच्या या यशामागे प्राचार्य UR Atkire, उपमुख्याध्यापक मोरे सर, क्रीडा विभाग प्रमुख प्रदीप साळोखे तसेच प्रशिक्षक विश्वास चोपडे, आशुतोष खराडे, कुणाल पाटील आणि किशोर हवलदार यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. विजयाचे शिल्पकार ठरलेल्या या जिद्दी खेळाडूंवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांचे कौतुक सर्वत्र होत असून विभागीय स्पर्धेसाठीही सर्वांकडून त्यांना शुभेच्छा मिळत आहेत. Artha Rajya News मराठीकरिता राजेश भोसले, कोल्हापूर.
Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.